नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनर्ससाठी मोठी बातमी. पेन्शनमध्ये 186 टक्क्यांनी वाढ होणार, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यासाठी 2.86च्या फिटमेंट फॅक्टरचा वापर करू शकतो. तसे झाल्यास मासिक पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. आता किमान बेसिक पेन्शन किती आहे? सातव्या वेतन आयोगाने पेन्शनधारकांना 2.57 फिटमेंट फॅक्टरच्या आधारे पेन्शन देण्याची शिफारस केली होती. यामुळे निवृत्त केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान बेसिक पेन्शन दरमहा 9,000 रुपये तर जास्तीत जास्त पेन्शन 1,25,000 रुपये प्रति महिना आहे. कमाल पेन्शन सध्याच्या 1,25,000 रुपयांवरून 3,57,500 रुपये प्रति महिना. आठव्या वेतन आयोगाने 2.86 फिटमेंट फॅक्टरच्या आधारे पेन्शन वाढीची शिफारस केल्यास किमान पेन्शनमध्ये 186% वाढ होईल. सध्या किमान मासिक पेन्शन रुपये 9,000 आहे, जे 186% वाढून सुमारे 25,740 रुपये प्रति महिना होईल. त्याचबरोबर कमाल पेन्शन सध्याच्या 1,25,000 रुपयावरून 3,57,500 रुपये प्रति महिना केली जाऊ शकते. महागाईचा दिलासा 53%. याशिवाय महागाई मदत म्हणजेच DR यासारख्या सुविधांमुळे पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. सध्या मूळ पेन्शनच्या 53% महागाई सवलत निश्चित करण्यास आली आहे. साधारणपणे वर्षातून दोन वेळा महागाई सवलतीत सुधारणा केली जाते. अशा परिस्थितीत पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. 2026मध्ये लागू होणाऱ्या शिफारशी. 2025मध्ये नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू केल्यास सातव्या वेतन आयोगाची मुदत पूर्ण होण्यापूर्वी त्यांच्या शिफारशी प्राप्त होतील आणि त्याचा आढावा घेतला जाईल. सातव्या वेतन आयोगाची मुदत 1 जानेवारी 2026 रोजी संपणार आहे. 2016 ते 17 या आर्थिक वर्षात सातव्या वेतन आयोगाअंतर्गत खर्चात 1 लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाईची भरपाई देण्याच्या दृष्टीने महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत सुधारणा करण्याचा फॉर्म्युला ही आयोगाने सुचवला आहे. केंद्रीय वेतन आयोगाच्या धर्तीवर राज्य सरकारनेही आपल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा केलेली आहे. धन्यवाद.